अकोट तालुक्यातील आसेगाव बाजार येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माळी महासंघ व सावित्रीबाई उत्सव समितीच्या संयुक्त विद्यमाने तीन जानेवारीला सावित्रीबाईंच्या जयंती दिनाचे औचित्य साधून शाळेच्या प्रांगणामध्ये होय मी सावित्री बोलते या एकपात्री नाटिकेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व आई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट श्री शिवाजी शिक्षण संस्था उपाध्यक्ष गजानन केशव पुंडकर, सत्कारमूर्ती प्रशांत मनोहर पाचडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, तर प्रमुख अतिथी संदीप भुसकट, माळी महासंघ प्रदेशाध्यक्ष हे होते. याप्रसंगी प्रशांत पाचडे व व्याख्यानकर्त्या वैशाली धाकुलकर यांचा जयंती उत्सव समितीकडून शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले यांनी समाजासाठी केलेल्या कार्याची महती व्यासपीठावरील मान्यवरांनी विशद केली. तर होय मी सावित्री बोलतोय या एकपात्री नाटिकेतून समाज प्रबोधन करण्यात आले. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
यांनी केलं. स्वतःच्या एवढ्या मोठ्या वाड्यामधील हौद त्यांनी शूद्रांसाठी मोकळा केला आणि त्यांचं एवढं सगळं कर्तव्य बघूनच डॉक्टर आंबेडकर यांनी त्यांना आपलं गुरुस्थानी मानलं. असे बरेच कामं महात्मा फुले यांनी केली. ज्यावेळेला सावित्रीबाई फुले शिकवायला जात त्यावेळेस काही समाजकंटक हे प्रत्येक याच्यामध्ये होते. कुठल्याच समाज एकटा खराब नसतो किंवा चांगला नसतो. एक काळ तर असा होता की स्वतः महात्मा फुले यांच्या वडिलांनीच त्यांचं शिक्षण थांबवलं होतं, परंतु त्यांच्या शेजारी राहणारे जे युसुफभाई वगैरे जे होते त्यांनी त्यांना पुन्हा सांगून त्यांची पुन्हा शाळा सुरू केली. तसेच महात्मा फुलेंना सहकार्य सुद्धा त्यांच्या सगळ्या जाती धर्मातल्या मित्रांनी केलं, त्यामुळे ते शिक्षण कार्य पुढे करू शकले. याचं उदाहरण तर ज्वलंत उदाहरण म्हणजे भिडेवाडा हा त्या काळातील श्रीमंत भिडे यांचा, ब्राह्मण समाजातील भिडे यांचा होता. महात्मा फुले यांनी ज्यावेळेला पहिली शिक्षण संस्था सुरू केली, पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, जर पहिले ऍडमिशन झाले असतील तर त्या सुद्धा ब्राह्मण समाजाच्याच होत्या.